जेव्हा असं पाय बघ.
आता तुम्ही व्हिडिओ काढताना बोलून नाही
बढ़ता चल, बढ़ता चल, अर्जुन है तू.
Good morning madam. पहिला अर्धा तास तर एकदम नाही का, अगदी मी तर फर्स्ट बॅच करून अभिषेक बी पूर्ण अंगाला लावलेला होता मॅडम, आणि तो पूर्ण घामाने तो पूर्ण लावलेली हळद आहे ती पूर्ण निघून गेली आणि एकदम छान असा कडक सुरुवातीला अर्धा तास अगदी <laughs> मलाही जमेल तेवढं मी तुमच्या बरोबर केला मॅडम. खरंच खूप छान वर्कआउट कालचा झाला सर मॅडम.
येस, कारण की आता कालचं वर्कआउट थोडंसं हार्ड झाले, तर आज नॉर्मल वर्कआउट घेऊया, कारण की काल बरेच जण मी तर म्हणते आले बी नसतील आज वर्कआउटला.
हो हो मॅडम. नंतर दोन्ही बॅच करून संध्याकाळी माझे हात वगैरे, कारण गव्हाचा कार्यक्रम चालू आहे, गहू वाळवायचे चाळायचे, त्याच्यामुळे एक वाट जरा दुखत होती, पण नाही तेवढ्याच एनर्जीने सकाळी पण फर्स्ट बॅच केली. आता नातवांना सुरुवात करून देणार आहे.
येस, नक्कीच नक्कीच. Yes Anjali ताई, कालचं वर्कआउट कसं होतं पहिले अर्धा तास?
Thank you madam.
Good morning madam.
Yes, good morning, good morning.
Workout खूप चांगलं घेतलं होतं तुम्ही, पण आपला एक पहिला डे होता त्याच्यामुळे थोडंसं हार्ड वाटलं, पण नंतर एनर्जीने केलं बरं.
Yes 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 yes, नक्कीच. तर आज थोडंसं नॉर्मल वर्कआउट करूया, कारण की
पाय दुखले थोडे, पण नंतर आपलं नाश्ता, आपला ब्रेकफास्ट केल्यानंतर नॉर्मल वाटलं.
येस, तोच मी तुम्हाला एक्सपिरियन्स साठी पुढे घेतलं की दिवसभर काय जाणवलं तुम्हाला आणि आज सकाळी उठल्यानंतर काय जाणवलं कालच्या वर्कआउट?
काही नाही, आज एकदम फ्रेश वाटलं, काही नाही, हातपाय वगैरे काही दुखत नाहीये. आपलं थोडं अर्धा तास थोडंसं पेन झालं पायामध्ये, पण आपला ब्रेकफास्ट फॉर्म्युला 1 घेतल्यानंतर एकदम नॉर्मल सगळं.
येस येस, तर नक्कीच, कारण की सगळ्यात मेन गोष्टी आहेत त्या जर प्रॉपर केलं तर नक्की होईल. सुषमा मॅडम, काही बोलायचंय का? येस, बोला, करा अनम्यूट.
नमस्ते सगळ्यांना, शुभेच्छा.
येस, नमस्ते नमस्ते.
पहिला बनसोडे सरांचे खूप आभार.
अरे वा, येस, बोलत आहे.
नंतर तांबे सर, एक कोमल, तुम्ही कोमल मॅडम, तुमचे खूप आभार सगळ्यांचे. मला गेले एक वर्ष गुडघेदुखी होती. मी पंढरपूरहून बोलते.
येस, जय हरी.
हा, जय हरी. तर खूप गुडघे वेदना होत्या. 46 वय आहे माझं आता सुरू. माझ्या जवळजवळ 70% गुडघेदुखी कमी झाली. मी फॉर्म्युला 1 आणि अफ्रेश घेते.
अरे वा, खूप
30 किलो वेट लॉस करायचं मला.
आणि
येस मॅडम, आवाज ब्रेक होतोय, नेटवर्क नाही शायद.
येस, येस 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 किती किलो फॅट लॉस झालाय ताई?
आवाज ब्रेक होतोय.
येतोय का आता आवाज?
30 लॉस करायचंय मला, वेट लॉस 30 किलो. आता सध्या वेट नाहीये, 1 किलो झालेलं आहे फक्त एक महिन्यात, तर अजून होईल.
येस
तुमचे सगळे नियम फॉलो करते मी, रोज एक्सरसाइज करते, वर्कआउट करते, खूप छान वाटतंय खरंच. सगळ्या फॅमिलीचे खूप खूप आभारी आहे, धन्यवाद.
येस, नक्कीच ताई. तुम्ही जर लगातार कन्सिस्टन्सीने तुमच्या वेलनेस कोचचा ऐकला आणि रेग्युलर इथं आलात, प्रॉपर 80%, 20% आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्की लवकर आयडियल रिझल्टला येतात. तर येस, सगळ्यांनी वर्कआउटला रेडी राहायचं आणि जे कॅमेऱ्याच्या बाबतीत खास करून त्यांना कृपा करून विनंती असेल की कॅमेऱ्यामध्ये या, म्हणजे काय जे चुकत असेल.
हा.
पण त्याला नाही का पूर्ण शेक आपला प्यायला दिला. आणि आता पण हे बघा एनर्जी ड्रिंक पण घेतोय आणि हे झाल्यानंतर मी त्याला आपला हे फॉर्म्युला 1 सुद्धा देणार आहे सर.
त्याची मम्मा काय करते?
तुझी मम्मा काय करते सांग?
माझी मम्मा इन्स्ट्रुमेंटल इंजिनियर,
वाव. आणि पप्पा?
पप्पा केमिकल इंजिनियर.
अरे बाप, तू तर काय नादच खुळा रे बाबा तुझा. Okay, thank you बाळा, thank you.
सांग, मी पण फर्स्ट आलोय, सांग बघ सरांना.
Yes yes, okay, अभिनंदन बाळा तुझं, अभिनंदन.
Thank you sir.
Okay, welcome बाळा.
यस, तो चलो, बहुत बढ़िया, सबको गुड मॉर्निंग. आणि ज्यांनी छान डान्स केला कॅमेऱ्याच्या मागे.
बायपास चालू 100% होती, बायपास चालू.
देखो परमात्मा की लीला नहीं तो किसी डॉक्टर के पास गए होते तो शिंदे सर उन्होंने angioplasty, angiography, open heart surgery और लाइफ टाइम सिर पे बोझा. हाँ, मेरा ऑपरेशन हुआ, मेरा एंजियोप्लास्टी हुई, मेरी एंजियोग्राफी हुई और इस टेंशन को लेके रहे हुई जिंदगी जाती. पेन्शन का आनंद नहीं लेते, पेन्शनचा आनंद नसता घेता आला सर. आता पेन्शनचा आनंद कसा घेता?
एकदम मजेत.
तुला काय की आपके लिए गाना है आज लगाओ मैं हूँ डॉन अक्षय तृतीया. क्योंकि पेन्शन तर आनंद घ्यायचा असेल नको मावशी. आमच्या डुबे मावशी सुद्धा सदा खुश, सदा खुश. मला मावशी, मला असेच लोक आवडते ज्यांच्या चेहऱ्यावर 12 वाजल्याचे लोक पाहू सुद्धा वाटत नाही. जावा 12 वाले लोग मुझे पसंद नहीं है, जिनके चेहरे पे हंसी है ना, यही लोग आपको पसंद है, जिनके चेहरे पे हंसी है. तो लगाओ हंसने वाले लोग दिखाओ, हंसने वाले 12 वाजता लोगों को।
से आया मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन.
मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन।
मॅडम, डॉन खाली बसून नाही होत, त्याला उठावं लागतो डॉन. तो खडे रहिए, लगाओ. खुद को खुश रखना है तो पहले डांस करना पड़ेगा. रेडी?
कुठं कुठे?
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। लोगों की नजरों ने मुझको जहाँ जो भी माना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं। आवारा बादल को सौदाई
मित्रांनो, ही डान्सची जादू आहे. हे यादव सर यांना पॅरालिसिस झालेला आहे. हे सुद्धा जवळजवळ 7 ते 8 वर्ष जागेवर होते. बी पॉझिटिव्ह थिंकिंग ना ते बघा उभा राहायला लागले. इसे काय?
दुनिया में समझा है कौन? अरे दीवानो मुझे पहचानो, जरा पहचानो, मैं हूँ डॉन।
येस मावशी, यादव सर किती दिवस झाले जागेवर होते?
Good morning sir. 6 वर्ष जागेवर होते सर, 6 वर्ष. ते म्हणजे तर ते एवढे हताश झाले होते की जेव्हा नाही का आज वर्षापूर्वी आपल्याला जेव्हा ते भेटले त्यावेळेस त्यांना असं वाटलं होतं का हा आपला शेवट आहे. आणि ते माझ्या नातवाच्या बर्थडेला आले होते, त्यांना वाटलं सर्वांना आपण भेटून घ्यावं, परत आपण आता कुठे जाऊ शकणार नाही, याच हेतूने ते आले होते सर. परंतु जेव्हा त्यांना ही वेलनेस फॅमिली भेटली आणि आपला असं संतुलित आहार भेटला सर, आणि आज त्यांचं जीवन बदलून गेलंय. तुम्ही बघताय येऊ ना येऊ, रोज अगदी कंटिन्यू सातत्याने ते उभे असतात आणि जमेल तसं करत असतात. आणि दर महिन्याला सर कांदे बटाटे विकून न्यूट्रिशन घेऊन खातायत ते.
वाव, त्यांना काय फरक झाला मावशी?
तर त्यांना खूप फरक झाला, कारण ते म्हणजे चालूच शकत नव्हते सर, जास्त वेळ उभे सुद्धा राहत नव्हते, स्वतःचा शर्ट त्यांना घालता येत नव्हता सर. पण आज सर्व काही ते करतात, अगदी चालायला लागले तरी त्यांना दम लागत नाहीये सर. आणि जर त्यांना अनम्यूट झालं तर तेही बोलू शकतात आता सर. त्यांना खूप बोलायचं असतं पण सर घाबरतात ते, जमेल का नाही, आपण काय बोलू असं त्यांना वाटत असतं सर. पण सातत्याने एक्सरसाइजला रोज असतात सर ते.
Yes yes yes. आणि खरोखर डुबे मावशी, तुमचं शिक्षण काय आहे?
दहावी.
दहावी झालेल्या मॅडमनी आज जगातला नंबर 1 रिझल्ट, 10 वर्ष जागेवर बसलेली व्यक्ती आज चालायला लावली. खरंच सॅल्यूट तुम्हाला. आणि कोण म्हणतात तुम्ही डॉन नाही? अरे मेरे लाईफ में आप ही मेरे दुबे मावशी नंबर 1.
अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना है, वो मैं नहीं, वो मैं नहीं, लोगों की।
सर्वांना माझ्याकडून अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन सदस्यांचं welcome.
Yes sir, yes sir. हे प्राध्यापक शेवाळे सर आहेत. सर, किती वर्ष तुम्ही कॉलेजवर सर्व्हिस केली सर?
34 वर्ष.
34 वर्ष. आणि सर तुमचा सब्जेक्ट कोणता होता? बायोलॉजी. आता ते सर?
आता मी आहे सर.
अरे वा बेटा, ओके. सरांचा सुद्धा हार्टचा एक दिवस आपण तो सुद्धा पाहू. खरोखर thank you sir, thank you, thank you. एक व्हिडिओ आपण पाहू, जाता जाता व्हिडिओ दाखवतो 2 minute.
नाही, दोन्ही कपलला माझी खूप खूप आपल्या वेलनेस फॅमिलीकडून खूप शुभेच्छा की त्यांनी जास्तीत जास्त लोकांना आरोग्य द्यावं, जास्तीत जास्त लोकांच्या आयुष्यात आनंद आणावा आणि याच्यासाठी आपण सर्वजण नेहमी सहकार्य करणार आहोत त्यांना.
Yes sir, yes sir, yes sir. तो सबसे पहले आपका स्वागत करेंगे, क्योंकि ये किसी का भी काम नहीं है मॉर्निंग 4:30 बजे उठना और दूसरे के वहां जाना और दूसरे को लेके गार्डन में जाना. तो आप ही हो रश्मि मैम और मोरे सर. तो सबसे पहले आप दोनों के लिए मैं इतना बढ़िया गाना
एक बात समझ, डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन.
करना है.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन। मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन। अरे तुमने जो देखा है, सोचा है, समझा है, जाना
तो आपके लिए यहाँ से मैं क्लैपिंग करता हूँ, क्योंकि आपने जो डिसीजन लिया है आज के दिन नंबर 1 लिया है. तो शिंदे शिंदे सर और हमारे great leader Rashmi ma'am, Gore sir, आपके लिए भी हम क्लैपिंग करेंगे, क्योंकि आज आपने थेरगांव गार्डन में जो एक नया वाला गार्डन वेलनेस सेंटर ओपन KIA है. वाह, यस. और दोनों भी देखो फार्मासिस्ट है. और मैम अनम्यूट कीजिए, आप क्या ले रहे हो?
क्या बना रहे बताइए.
देखो हम भी ले रहे हैं क्या फॉर्मूला?
सांगा.
हेलो,
Cheers, cheers sir, cheers. This is my kulfi flavour.
बहुत बढ़िया है,
My strawberry flavour sir.
वाह, बहुत बढ़िया.
रोज खीर, रोज खीर.
यस.
माझं कुठे? ठीक आहे तुमचं.
शिंदे सर, शिंदे सर आहे का?
Yes sir.
आहेत ना.
त्यांना काय दिलं का? ऑपरेशनवर ठेवलं त्यांना?
त्यांना ऑपरेशन सर, जो एक्सरसाइज करत नाही सर, शिंदे सर मनापासून एक्सरसाइज करत नाही, त्यांना पनिशमेंट आहे, त्यांना ऑपरेशन.
शिंदे,
सर, कपल है तो सफल है.
ओके, मैं आपको एक सवाल पूछना चाहता हूँ शिंदे सर, हे Nutrition शरीराला चांगलं आहे?
Yes sir. Yes sir, nutrition शिवाय शरीर चालूच शकत नाही आपलं sir. Nutrition is the best, not a medicine.
Thank you, thank you sir. कारण हे तुम्हाला काय विचारतो, कारण तुम्ही ऑलरेडी फार्माच्या मार्केटिंग मध्ये सुद्धा जवळजवळ 20 एक वर्षाचा तुमचा अनुभव आहे, स्वतःचं मेडिकल आहे, मॅडम सुद्धा गायनिक फील्ड मध्ये ॲज अ स्टाफ नर्स म्हणून काम करतात. आणि मॅडमचा जो रिझल्ट आहे हा energy drink formula 1, formula 2 आणि वुमन चॉईस हा बेटर रिझल्ट आहे, बरोबर आहे sir?
Yes sir.
Sir, हॉस्पिटलमध्ये मला खूप जणांनी निगेटिव्ह करायचा प्रयत्न केला, पण आज तेच लोक न्यूट्रिशन घ्यायला लागले सर.
All nutrition. तुम्ही पाहू शकता मॅडमला जे लोक निगेटिव्ह बोलत होते हॉस्पिटलमध्ये तेच लोक आज न्यूट्रिशन घ्यायला लागले. Okay, thank you madam, thank you, thank you.
आणि 5 जानेवारी पासून मी माझं न्यूट्रिशन चालू केलं, अफ्रेश चालू केलं. त्याच्यानंतर अफ्रेश नंतर माझी सिव्हिअर ऍसिडिटी जी होती ती 5 ते 10 दिवसामध्ये कम्प्लीट बंद झाली. आजपर्यंत मी वॉमिटिंग केलेल्या नाही.
मैडम स्टाफ नर्स है और यहाँ पे हमारे पिंपरी चिंचवड में, और ये सर उनका मेडिकल है, सर भी एम फार्म है, 22 साल से उनका मेडिकल है, 22 साल की उनकी एसिडिटी इस परिवार में आने के बाद खत्म हो. डिस्क्लेमर है, मैम का खुद का बढ़िया रिजल्ट है. और दूसरा आपका व्हाइट डिस्चार्ज का रिजल्ट बोलिए सिस्टर.
हाँ सर, फॉर्मूला 1 चालू किया, मोनो से ये वुमन चॉइस चालू किया, सब चालू किया. तो उसके बाद मेरे वो जो व्हाइट डिस्चार्ज का प्रॉब्लम था, गायनेक का प्रॉब्लम था, मेनोपॉज का प्रॉब्लम, वो कम्प्लीटली सॉल्व हो गया सर. और 13 kg fat loss हो गया सर.
यस सिस्टर, यस, आपका अभिनंदन और आपका इतना बढ़िया नंबर 1 रिजल्ट आया है और आपके रिजल्ट की वजह से बहुत लेडीज. शिंदे सर बोलिए सर, शिंदे सर.
Yes sir, good morning.
Sir ji good morning, good morning, बोला सर.
मॅडमच्या रिझल्ट आल्याच्या नंतर मी जॉईन झालो आणि खरोखरच माझंही 6 किलो वजन कमी झालं सर. 6 किलो मेरा भी वजन कम हो गया.
वाह
और मेन तो सर, जो 2 साल से मुझे बीपी का गोली चालू था sir, as per doctor advice वो भी बंद हो गया सर.
हाँ
तो अभी हम लोग दोनों भी हैप्पी है. टाइम नहीं मिलता था दोनों को भी, लेकिन अभी बीबी का डांट खाना पड़ता है रोज, <laughs> सवेरे उठना पड़ता है और उठता हूँ.
सर जी आपने
हैप्पी लाइफ है सर.
सर, आज आमच्या गुरुजींनी आम्हाला <laughs> घेऊन आले इकडे बाहेर आणि वेळोवेळी दोघंही Gajarmal sir, More madam, More sir, Nikita madam या सगळ्यांमुळं मी आज हॅपी लाईफ जगते सर.
यस बोलिए बोलिए. अरे वाह, बढ़िया बढ़िया.
आणि 7-8 दिवसापासून थोडंसं स्ट्रेसमध्ये होते, पण thanks to all my wellness family sir.
तो सबसे पहले ये जो मैम है और सर है ऑलरेडी फार्मा से है और आप देख सकते हो उनको रिजल्ट आने के बाद अभी वो गार्डन में एक्सरसाइज कर रहे हैं. सही है सर?
Yes sir. Yes sir.
और आप इतने सही मुहूर्त पे आए हो रश्मि मैम, आपके साथ टीचर है रश्मि मैम. टीचर टीचर ही होते, गुरु गुरु होते और गुरु को मालूम होता है कि विद्यार्थी को कब बाहर लाना है. और रश्मि मैम, आज अक्षय तृतीया थी और अक्षय तृतीया के मुहूर्त पर आपने शिंदे सर और शिंदे मैम को आज उनके घर से गार्डन में एक नया वाला वेलनेस सेंटर ओपन किया है, तो आपके लिए हम गाना बनाएंगे. यस, रुकना नहीं है, रुकना नहीं है. और ये अनिता मैम, आप जो एक्सरसाइज का ड्रेस अलग होता है, इस पर मत आओ. एक्सरसाइज का ड्रेस होना चाहिए ना. आपके पास पैंट शर्ट हो तो किमान पंजाबी, ये देखो इधर, ये पीछे सर, पीछे पीछे माग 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 सर, माग पैंट दिसू दे. कम से कम ऐसा ड्रेस पहनो. इधर आओ. ये ऐसा नहीं होगा तो ऐसा पहनो, लेकिन गाउन भी मेरे साथ गाउन मत करो. ये सोशल मीडिया है, यहाँ पे गाउन नहीं चलता, गाउन घर में होना चाहिए, आपका फेवरेट होना चाहिए, ये ऐसे नहीं चलता. ओके, जो भी कोई गाउन पे है उनको रिमूव करो फास्ट फास्ट. कुछ डिसिप्लिन होती है. साड़ी गाउन तो आज के दिन छुट्टी दिए जाने दो, ठीक है. ओके, और कल पासवर्ड भी चेंज होने वाला है, पासवर्ड हम चेंज करने वाले हैं. जो लोग न्यूट्रिशन लेते हैं उनको भी पासवर्ड मिलेगा, भले हमारे पास 85 हो, लेकिन टाइगर होना चाहिए. टाइगर, ओके, रेडी, लगाओ.
Good morning guys, I am Advika Sachin Borude. You are thinking why I am saying good morning, because in Herbalife we all say good morning. So guys, I am going to search in Google which is number 1 nutrition in the world. So just listen. Dear Google, which is the number 1 nutrition in the world? Now let's listen.
According to Herbalife, Herbalife is the #1 active and lifestyle nutrition brand in the world.
So, Herbalife is the number 1 active and lifestyle nutrition brand in the world. Means Herbalife is number 1 nutrition in the world, and Herbalife is also very important in our life. It makes us healthy and fit our body. Okay, bye.